राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी आणि सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक बावीस मध्ये विविध ठिकाणी महिलांना स्वेटर वाटप, अपंग वयोवृद्धांना आधारासाठी काठी वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, सोलापूर शहर काँग्रेस कमिटी, प्रभाग क्रमांक बावीस. राष्ट्रीय नेत्या सोनियाजी गांधी आणि खासदार प्रणिती शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, प्रभाग क्रमांक बावीस. सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील एकशे तीन वर्षे जुना ब्रिटिशकालीन रेल्वे पूल अखेर पाडण्यात येणार आहे. मरीआई चौकातील हा ऐतिहासिक पूल चौदा डिसेंबर रोजी हटवला जाणार आहे. त्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. शंभरहून अधिक वर्ष वाहतुकीचा भार सांभाळलेला हा पूल आता धोकादायक झाल्याने त्याच्या पुनर्बांधणीचा मार्ग मोकळा झाला आहे. पूल पाडकामाची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू असून हे काम जवळपास वर्षभर चालणार आहे. सुरक्षितता व नियोजनाच्या दृष्टीने काम सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने व्यापक उपाययोजना केल्या आहेत. मोठ्या मशिनरीचे ने आण सुरू असून पाडकामादरम्यान परिसरात दक्षता वाढवली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कामासाठी आठ डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून हा मार्ग पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे सोलापूरकरांना वाहतुकीत मोठे बदल सोसावे लागणार आहेत. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. ऐतिहासिक पूल हटवण्यामुळे परिसरात उत्सुकता व थोडीशी हळहळही व्यक्त होत आहे. तरी नवीन पूल, आधुनिक पूल उभारला जाणार असल्याने नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त केला जात आहे. महामार्गावरील वाहतूक क्षमता वाढविण्यासाठी आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय मानला जात आहे. या ठिकाणी अनेकांनी या पुलावर सेल्फी घेण्यासाठीही गर्दी केल्याचं पाहावयास मिळालं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.